आयटक संघटनेचा, आशा व गटप्रवर्तक संघटनेचा, आशा व गटप्रवर्तक संघटनेचा, लाल बावट्याचा, लाल बावट्याचा. कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आयटक संघटनेचा, आशा व गटप्रवर्तक संघटनेचा, आशा व गटप्रवर्तक संघटनेचा, लाल बावट्याचा, लाल बावट्याचा. कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
काय सांगाल?
मी सुषमा सचिन आगाव, उपकेंद्र उर्दूळ, PHC Kaji Sangvi येथील आशाताई आहेत. आमचा जो आम्ही जो संप केलेला आहे, आमचा 12 तारखेपासून जो संप चालू आहे, त्या संपादरम्यान राजू देसले सरांना जी अटक झाली आहे त्याचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतोय. आणि सरकारने जी आमची शुद्ध फसवणूक केली का, त्यांनी आम्हाला सांगितलं का तुम्हाला आम्ही पेमेंट देऊ जे आहे 15,000 रुपये, तर त्यांनी हे फक्त तोंडी सांगितलेलं आहे, त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं नाही. तर शासनाने आम्हाला लेखी आश्वासन द्यावं, ते इतर लेखी GR हा द्यावा. ते जसं इतर सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार करतायत तसं त्यांनी आमचं पण थोडासा विचार करून आमचेही पगार त्यांनी मान्य करावे, कारण आम्ही तळागाळात जाऊन कामं करतोय आणि आमचे कामं तुम्ही सगळेच जण गावकरी डोळ्यांनी बघतात, तर सगळ्यांनी त्याची जाणीव ठेवावी आणि सरकारने त्याची जाणीव ठेवून आमचा GR हा लवकरात लवकर काढावा अशी नम्र विनंती आम्ही सरकारला करतोय. आणि जर नाही काढला तर मग आमच्या परीने आम्ही त्याचा जाहीर निषेध तर हा करणारच आहे आणि आमचा संप हा बेमुदत ठेवणारच आहे. आणि लेखी GR हा आम्हाला पाहिजेच आहे. लेखी GR जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या कामावर रुजू होणार नाही.
हा मॅडम, काय सांगाल आज?
प्रथमतः मी सगळ्यांना नमस्कार करते. मी शीला सुनील ठाकरे, मी आशा कार्यकर्ते आहे, चांदवड तालुका, काजी सांगवी PSC. मी आज इथं म्हणजे माझ्या सगळ्या आशा भगिनी आणि आमच्या आशा सुपरवायझर आम्ही तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत. आमचा मुद्दा असा आहे की आम्हाला मागच्या वेळेस आम्ही मोर्चा काढला होता, आंदोलन केलं होतं, निवेदन दिले होते. सरकारने आम्हाला खोटे आश्वासन दिले होते की तुम्हाला 15,000 मानधन करण्यात आलं आहे, पण ते अद्याप अजून आम्हाला लेखी स्वरूपात आलेलं नाही आहे. तरी आम्ही 16 तारखेला 12 तारखेला आम्ही ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकला आहे, असं त्यांना निवेदन पण दिलेलं आहे. आमचे संघटनेचे कॉम्रेड राजू देसले सर हे मुख्यमंत्री साहेबांना, मोदी साहेबांना अनुमती मागायला गेले असता त्यांनी अटक केली आणि त्यांना जेलमध्ये टाकलं तब्बल 2 दिवस. तर आम्ही त्या गोष्टीचा जाहीर निषेध करत आहोत. आमच्या आशा कार्यकर्त्यांना हे फक्त फसवणूक केलेली आहे, तरी त्यांनी जोपर्यंत GR काढत नाही तोपर्यंत आम्ही आमचा संप माघार घेणार नाही आणि आमचे धरणे आंदोलन सोडणार नाही.